तर हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा मी आईकडे आलेले आहे. तुम्ही म्हणता ना आई कशाला आली पुन्हा ताई अचानकच. तर मी आलेले आहे, आईनी कोंबडी बसवली ती, तिची पिल्लं आणि कोंबडी घ्यायला आले, कॅरेट आले आणि गाडी तुम्ही आता चालत चालली आहे, कारण आमच्याकडं रस्ताच नाही आहे, गाडी येत नाही आईच्या घरापर्यंत. पूर्वी येत होती पण आता काहीतरी झालेलं आहे. इथं आम्ही चाललो आहे, सिमेंटी रोड आहे पण रोड बंद करण्यात आलेला आहे, आपल्याला बाकीचं काही माहीत नाही, त्याच्यामुळं आता चालत चाललेलो आहे असं. तर तुमच्या दाजीने डोक्यावर कॅरेट घेतले कारण थोडासा पाऊस येतोय, पाऊस लागतोय. तर आलं सासरवाडीला, लगेच जाणार आहे का थांबणार नाही, चहा वगैरे.
सासरवाडीला काप नाही कोंबडा भरून ठेवलाय.
हम्म. आणि मग आता मी पण घेते डोक्यावर कॅरेट. काय होतंय पाठीमागे सिमेंट रोड आहे, पण रोड बंद करण्यात आला, त्याच्या पूर्वी येत होती गाडी, आता काही गाडी येतच नाही, त्याच्यामुळं आता चाललोय असं चालत चालत चालत.
हां, नारळ लावले, नारळ लावले
तर चला मग कुठं हम्म, बघा इकडं सगळं क्लायमेट हिरवं हिरवं गार झाले या, बघा कसं झाले, एकदम भारी दिसतंय.
हम्म.
भारी वाटतं पावसाळ्यात. आमच्या माझ्या माहेरी खूप भारी वाटतं पावसाळ्यामध्ये, कारण गवत वगैरे सगळीकडं गवत दिसतंय तुम्हाला बघा.
हा हा एक दिवस पण राहू शकत नाही माणूस.
जरा तुमच्या दाजीला सोडून एक दिवस पण राहू शकत नाही, कारण दाजी लई जीव लावते त्याच्यामुळं, आहे का नाही.
हा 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 बायकोला म्हणलं चला माहेराला, बायको जायना.
तर चला मग आईचं काय चाललंय बघूया. कोंबड्याची पिल्लं घेतानाचे व्हिडिओ करते. बहीण भेटली होती रोडमध्ये, म्हणजे ती पण आली होती. आता आषाढ महिना चालू आहे, तर तिला मावला याला पाणी वगैरे घालायचं होतं. मोठी बहीण होती, रस्त्यात भेटले, तिचा पण व्हिडिओ केला. तिची गाडी कुठं दगडाला अडकली, ती ड्रायव्हिंग करत होती, तर ते चाकाचं काहीतरी पडलंय, दम लागलाय, जास्त चालायची सवय नसते त्याच्यामुळं.
दम नाही लय काम.
तर बघा फायनली आपल्या आईचं घर दिसतं इथून.
हा,
तर चला थोडासा पाऊस येतोय, दिसत असेल तुम्हाला. डोक्यावरती घेतल्यात कॅरेट. तुम्ही म्हणता चिवताई ओमका नाही आणले, नाही आणले पावसामुळे लगेच माघारी जायचं होतं, त्याच्यामुळे नाही आणलेले त्यांना. तर चला
सासू हरवली आमची.
बघा तिकडं अशी गाय बांधलेली आहे चारण्यासाठी, आणि इकडं आहे आपल्या आईचं घर. तुमच्या दाजी चालली आहेत पुढं. तर आई काय रानात आणायला गेलती वाटतं, दिसती इथून मला, तुम्हाला दिसती का नाही नाही माहिती. तर चला गेट वगैरे केले, आमचा टोम्या चावतो वाटतं. दिदे कुठं चालली ग, काय करायला? बाजरी खुरपायला? आम्ही पण जात होतो बाहेर, तुझ्या एवढं होतं त्या आईला कामात मदत करत लागत होतं. कुत्र्यापासून सावधान, इथं असा बोर्ड लावलेला आहे.
सासूपासून सावधान राहा असं का?
<laughs> सासूपासून सावधान.
हा, सासूपासून सावधान राहा असं म्हणतात का? बरं ठीक आहे ठीक आहे.
हं चला
तरी म्हणलं सासूपासून सावधान राहा सांगतात का लोक?
तर आले आता घरी.
खरंय खरंय खरंय, लोक सांगतात ते खरंय.
तर बघा सगळं वल्ल वल्ल झाले, जाऊ दे.
सासूपासून सावधान राहा.
नाही दादा मला काय
तर आई काय म्हणती,
सासूबाई सावधान राहा म्हणते लोक.
आईने फोन करू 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 मला पार फेस आणला हाय ना.
मग काय करते पिलं बाय, कोंबड्या भिजत्यात.
हा
हा त्या पिलांना डालाय काय नाही, माझ्यापाशी जाप नाही झोप नाही, काय करू?
झाप नाही झोप नाही झाप नाही, जकुक जुकुक जकुक जुकुक. तर चला आता आईच्या आले आले जकुक जक जकुक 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 जकुक.
हा म्हातारी नाचती झाकूक झाकूक झुकूक झाकूक झुकूक झाकूक.
असं घर आहे आपलं, एकदम गरीब परिस्थिती अशी काय आली हाय पाय नाही आपल्या आई वडिलांची परिस्थिती नाजूकच आहे.
म्हातारी नाचती काय झाकूक झुकूक. हा लय नाजूक परिस्थिती.
आणि इकडं आईचे देव वगैरे पाठीमागं बंद व्हिडिओ मध्ये दाखवलं होतं.
गुंठा मंत्री आहे सासू.
इकडं डागाई देवी बारामतीची ते नीरा.
आता कधी नाव करताय?
उद्या करते.
सोमवारी ना?
हा या.
बरं ठीक आहे.
काय
काय घेऊन येऊ नाव करा? कागदपत्र काय काय लागतं?
काय
आधार कार्ड पॅन कार्ड कुणाचे करायचे राहणार काय काय करायचे?
आधार कार्ड, पॅन, माझ्या नाव, शेती जमीन नाव करायची.
बर ठीक आहे. किती एकर करायचे आहे?
एक एकर.
आयो
काय आहे तेवढं नाव करते म्हणे सासू.
म्हातारपणी सासू सांभाळणार का मग?
का त्यांचं लेखान सांभाळलं का आम्ही जावायला सांभाळा ती.
आणि तुम्हाला जमीन कसं काय द्यायची मग? तर चला आता चहा वगैरे घेतलेला आहे. आता कोंबड्या आणि कोंबडीची पिल्लं भरायच्यात. आई घेऊन आली ते हे आता कॅरेटमध्ये पिल्लं भरायच्यात. कॅरेटमध्ये वरतून बांधता येईल पॅक. कुठं येतं टोम्या तिथं बसलाय.
तिथं बाळा तिकडे कुठे स्वाम्या काय करतोय?
टोम्याचा आवाज नाही ना?
एक कशी वराटी हिच्या मड्यावर खाया टाकायचं होतं.
काय नाही आणलं.
अरे बापरे, कुठे आहे गाई? चिखल लय झालाय ना, इतकं चिखल नव्हतं होत दादा अंगणामध्ये, कसं काय झालं? तर बघा असं चिखल वगैरे झालंय. पूर्वी होतच नव्हतं चिखल, आता कसं काय झालंय काय माहिती. आली गोणी वगैरे घेऊन. कुठे येत आहे? त्या जाळीत आहे का?
हम्म अगं ह्या जाळी ह्या जाळी ठेवाय ती पडत्यात पिलं, मग जाऊ दे मरू दे, मग माझ्यासाठी दुनिया तुझ्यामुळे जग पाहते, जाऊ दे
त्या जाळीतून धरायची ह्या. हम्म <laughs>
कुठं पाहते?
पाहते इथं बसून.
होय.
आता कोंबडी. तर बघा तिकडं कोंबडी आणि पिल्ल इथं. कोंबडीची जाळी उघडली, आई गेली. मी नाही येणार आता आई.
तणनाशक मारा काय होतं तिकडं?
इकडे पिल्ल बसले ते.
हा
किती पिल्ल आहेत गाई?
तणनाशक मारा काय होतं?
माल बार आहेत बाळा हे.
वीस म्हणली ना?
अगं आठ अंडी खराब केली मी म्हणलं निघत्यान आणि ती खोकली
बरं चला, हा चला कॅरेट ना ते.
आता ती मग अशीच एक दिवस चिचिन का पिलं काढल्या.
हा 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 तिला काढू दे उगाच.
हा
ती काय होतं मग हालते सिच्युएशन.
मग कॅरेट राहू दे.
पळायला लागली बघ, बाहेर यायची नाही ना.
नाही
भरती आता आई पिल्ल बघ. कोंबडी चावायची नाही ना तशी.
नाही चाव.
आणि आई पिल्ल ही ही आपल्या गावरानाची जी ना तसल्या टबुनी ना.
हा सगळे सगळे. चल बाई हो कॅट तुझ्या तुझी.
लागले बरडायला.
अगं पाय अगं
काय होतं, माझ्या कोंबड्यांना आला होता रोग, त्याच्यामुळे आईला म्हणलं तूच इकडं. आता ती पिल्लू एक राहिलंय धरायचं. आता त्याच्यावर कॅरेट घेते आणि मी डोक्यावर घेते.
आपण कुठं गेलं तिथं तर बघायचं नाही. काय करायचं ठेवून जरा ह्यानी बांधा.
आई कॅरेट म्हणते की त्याच्यावरती, कॅरेट म्हणते की मी त्याच्यावर कॅरेट म्हटल्यावर नाही हलणार बांधण्यापेक्षा.
हा नको नको थांब. हो.
ओ कॅरेट कॅरेट ही कॅरेट ना त्याच्यावर घालायचं.
तिकडे घे बाहेर, कॅरेट घ्या बाहेर आधी.
हा धर, हा धर, हा
हा, बाहेर घ्या.
ह्या जाऊ.
आई आई हे धर,
हा
हा, बाहेर घ्या कॅरेट.
धर. हा कुठं उडून जाते तेव्हा. हा आणि इकडून इकडून नाही नाही इकडून दोऱ्याने तिकडून दोऱ्याने बांधायची.
अगं यातनं निघल.
हो उचलून घ्या. हाय दाव कशाला काय घ्यायचं, दावा आईकडे असेल ना दोरी बिरी एखादी, घे गाई बाहेर तसंच उचल.
पुढे जाऊ.
हा ये जाळी उघडली मी घेते, थांबते घेते.
आता हे मला इथं काय करा द्यावा अंकल. अगं म्हणलं दाडप्यानी पदशीर
नाही दडप्यानी ना असं बांधायचं. बरं दडप्यानी बांधू आपण, थांब ऍडजस्ट करून. काय उडून नाही जाणार, बाकी नाही काही.
तिला उलली नाही पाहिजे बाया कोंबडी कोंबडी लय हाय गोडे.
तिकडून चाल
चला
डोक्यावर गेला उडून मारीन ना. इकडून इकडून पॅक करू ना, इकडून पॅक करू.
धर डोक्यावर तुझ्या, धर तुझ्या डोक्यावर.
मी घेते की डोक, मी घेते डोक्यावर.
हे बांधा की असं ते आता काढल्यात म्हणल्यावर
वरचं ग- वरचं खाली ना, वरचं तुकडं करणार का खालचं तुकडं करणार नावाने?
नाही सगळंच करणार. कधी करणार नाव जावाय काय म्हणते.
करते आता उद्या.
आता कोंबडी दिली, पिल्ला दिली, आता रान पाहिजे ना काही.
हे काय कोंबड्या किती कधी होत्या, रान होईन का?
<laughs> कधी ते
वाडा भरला होता माझ्या कोंबड्यांनी, भरला होता का नाही पिनूबाई?
होय कधी करायचं?
हं? काय उद्या यायचं न.
र हा यायचं यायचं. बसा इथं धरण आलं धरण करा नावा कर.
तावात तावात लगेच. हा
येत जा.
चल चल येऊ का मग?
हा ये आणि हे कर नीट.
तिने यायला येईन एक दिवस वेळ काढलं.
हा
आणि ती घराची नोंद लावून घ्या अर्ध्या तिच्या नावावर आहे ना.
हा हा
बरं हा
होय.
म्हणजे कसं हुंड्यात काय दिलं नाही, एक घर नावा करून दे, दोन
हा हुंड्यात काय दिलं नाही ना मग गरबीर. बरं बरं
हा
दोन
ठीक आहे ठीक आहे.
करायचं.
चला जीव का बरं,
खोल्या नावा करून द्या.
हा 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 ये.
येऊ का बरं?
चला बायको चालली कोंबड्या घेऊन सासवडे नावा.
होय ग, मी काय म्हणते ती पिल्लं निघल्यावर फोन करीन, अशीच लहानपणीच घेऊन जातो.
ये कशी कशी दिसती?
हा
ओय केसा फुगे. होय
आणि तेवढं ती कोंबडी मला दे बसवाय मग
होय
बर अजून नेलीच नाही तिथं कधी देऊ?
केसा फुगे.
हम्म, बरं बरं ठीक आहे.
उन्हाळ्यात.
काय घेऊन चालली तू?
कोंबड्या आणि पिल्लं.
केसा फुगे. बरं बरं ठीक आहे, चला चाललो आम्ही आता. ठीक आहे चला.